Hi, hello, welcome. मी तेजल चौकेकर खोत. टाईम महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सिनेसृष्टीसाठी 2023 हे वर्ष खूपच खास ठरले. दरम्यान या वर्षात विविध विषयांवर भाष्य करणारे सिनेमे आणि WEB SERIES प्रदर्शित करण्यात आलेत. या वेब सिरीजने प्रेक्षकांचे चांगलंच मनोरंजन केलंय. घरबसल्या प्रेक्षकांना आता मनोरंजनाचा तडका पाहायला मिळणार आहे. आता 2024 मध्ये नवीन काय पाहायला मिळणार यासाठी प्रेक्षक उत्सुक आहेत. 2024 मध्ये देखील अनेक जबरदस्त चित्रपट आणि WEB SERIES प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहेत आणि ते OTT प्लॅटफॉर्मवर तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. चला तर मग जाणून घेऊया 2024 मध्ये कोणकोणत्या WEB SERIES आणि सिरीज प्रदर्शित होणार आहेत. तर सगळ्यात पहिली mirzapur 3. mirzapur 3 या सिरीजसाठी प्रेक्षक अतिशय उत्सुक आहेत. mirzapur 3 मध्ये कालीन भैया आणि गुड्डू भैया मधील भांडण पाहायला मिळणार की नाही, कालीन भैयांचा दमदार कमबॅक या प्रेक्षकांना लक्ष वेधून घेणारं ठरणार आहे. mirzapur च्या आधीच्या भागांमध्ये देखील प्रेक्षकांनी चांगलीच पसंती दाखवली होती. तर पुढील सिरीज आहे aashram 4. aashram 4 या बहुचर्चित सिरीज देखील प्रेक्षकांना उत्सुकता आहे. पुढल्या वर्षात ही सिरीज प्रदर्शित होणार आहे. या सिरीजमध्ये बॉबी देओलच्या महत्त्वाच्या भूमिका दिसून येणार आहेत. आतापर्यंत 3 सीझन हिट झाले आहेत, त्यामुळे चौथा सीझन देखील सुपरहिट होऊ शकतो. दरम्यान आता प्रेक्षक देखील ही सिरीज प्रदर्शित होण्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. पुढील WEB SERIES आहे the family man 3. The family man 3 या वेब सिरीजची प्रेक्षक आतुरतेने वाट पाहत आहेत. मनोज वाजपेयी या सिरीजमध्ये महत्त्वाच्या भूमिकेत दिसून येणार आहेत. कोरोना काळावर आधारित ही सिरीज दाखवण्यात येत असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. तर पुढील WEB SERIES आहे panchayat 3. panchayat 3 ही सिरीज नव्या वर्षात प्रेक्षकांच्या भेटीला येईल. या सिरीजचा पहिला लुक काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे आणि लुक प्रेक्षकांच्या चांगलाच पसंतीस उतरलाय. पुढील WEB SERIES आहे asur 3. asur 2 या रोमांचक कथेने प्रेक्षकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. लवकरच या सिरीजचा तिसरा भाग प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर पुढील WEB SERIES आहे Indian police force. Indian police फोर्समध्ये सिद्धार्थ मल्होत्रा, शिल्पा शेट्टी आणि विवेक ओबेरॉय या महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहेत. ही तगडी स्टारकास्ट या सिरीजमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. रोहित शेट्टीचा हा शो 19 जानेवारी 2024 रोजी अमेझॉन प्राईम व्हिडिओवर OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. पुढील सिरीज आहे किलर सूप. मनोज वाजपेयी यांची किलर सूप ही सिरीज 11 जानेवारी 2024 पासून नेटफ्लिक्स या OTT प्लॅटफॉर्मवर प्रेक्षक पाहू शकतात. दरम्यान WEB SERIES प्रेमींना नवनव्या WEB SERIES पाहायला आवडत असल्यामुळे या प्रेक्षक वर्गांमध्ये नवीन WEB SERIES प्रदर्शित होण्यासाठीची उत्सुकता अधिक असते. त्यामुळे 2024 मध्ये या WEB SERIES, या जबरदस्त WEB SERIES तुम्हाला मनोरंजनाचा तडका नक्कीच दिसून येणार या सिरीजमध्ये. त्यामुळे या सिरीज नक्की पहा. असेच नवनवीन बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, फॉलो करा टाईम महाराष्ट्रला.